ये। इतके बोगस पोरं भेटले तुम्हाला सांगतो इतका वेळ शाळा होऊन इतका वेळ झाला पण अजून एकही पोरगा आलेला नाही अरे यारे छडी लागे छम छम विद्या छम छम करता है ये करता हो का शाळा आहे ना हे नीट वागा हो आज माझी इज्जत काढू नका तुम्हाला सांगतो नाही नाही नीट वागा आज आहे ना शाळा तपासायला येणार आहे का शाळा आजारी आहे <coughs> तपासायला येणार तू आजारी आहे ना आलाय का शाळा येसायला बाई येणार आहे बाई कडक घेत हे म्हणजे शिस्तीला शिस्तीला असा विचार ना शिस्तीला कडक आहे का हा हे बघा चांगल्या चांगल्या प्रश्नांचे पटापटा उत्तर द्या हा मी तुमची सगळी तयारी करतो हा पटकन खाली इकडे हा इकडे हां चाल मला सांग मला पण थोडी घ्या थोडी मग ते असं नका ना मला तलेपिती ना खोतो का मी हां रे टू बलायचा मला सांग औरंगजेबला किती बायका होत्या कोणला कोणला का कोणला औरंगजेबाला किती बायका होत्या औरंगजेब कशात तर माहिती आहे का र माहिती आहे आणि काय रसायन रसायन रसायनशास्त्र तर औरंगा कधी आला रसायनशास्त्र अरे इतिहास इतिहास तू का हसला बाळा तुम्ही म्हणला ना इतिहास असे एकशे एक हुकलेले आहेत अरे इतिहास म्हणजे इथून हास नाही रे इतिहास हा विषय रे बाळा विषय रे इतिहास चाल बोल पाय बोल पटकन औरंगजेबाला किती बायका होता सांग पटका औरंग औरंग बोल, बोल। थांबा ना तो काही शेजार राहतो का माझ्या कडी वाजवली तुला किती बायका असं आहे का ते कस आहे ना सर दुसऱ्यांच्या पर्सनल मॅटर मध्ये लक्ष नाही घालायचं हप्ते मॅडम बरोबर लपडे आम्ही काय बोलतो अरे अरे हे नायको अरे नोकरी होऊन काढाल रे असं वागू नका इकडे इकडे तू इकडे हा सर मला सांग तुला व्याकरण माहितीये व्याकरण अरे व्याकरण तर आपला रोजचं आहे म्हणजे रोजचं व्याकरण कस काय असतं रे चौथा झालं की आणि पोलीस आली की व्याकरण व्याकरण तस व्याकरण नाही रे व्याकरण म्हणजे असं कर्ता कर्म क्रियापद असा असता व्याकरण तुला मी एक वाक्य सांगतो त्यात मला व्याकरण सांग हो बघ संगीता अरे काय संगीता आली का बोलली नाही का वाक्य रे वाक्य सांगतो रे ऐक संगीता रस्त्याने जात होती ती अचानक थांबली तिने मागे वळून बघितलं यात संगीता कोण आहे नीट ऐक संगीता रस्त्याने जात होती ती अचानक थांबली तिने मागे वळून बघितलं यात संगीता कोण आहे माझ्याकडे बघ मी संगीता आहे ओके ऐकू ऐक अशी अरे समज समज मी संगीत आहे पण संगीताच्या किती वाढलं समजाई हे बघ मी संगीता आहे हे बघ संगीता, संगीता, संगीता रस्त्याने जात होती ती अचानक थांबली तिने मागे वळून बघितलं या संगीता कोण आहे प्रेग्नंट अरे अरे याच्यामध्ये संगीता करताय रे करता मग मी तिला धरताय अरे <laughs> या मॅडम कधी पण येतील जीव खाते सांगतो नमस्कार नमस्कार काय म्हणताय गणेश पुरे नमस्कार नमस्कार मॅडम नमस्कार, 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 नमस्कार। आली का मुलं शाळेत हो सगळे मुलं मुलं इतके हुशार मुलं नाही हा तुम्ही आज त्यांना काही विचारा माझी नोकरी गेलीच म्हणून समजा नाही विचारा तुम्ही काय विचारा भाई नमस्कार नमस्कार चला बाईंचं स्वागत करूया एक दोन तीन ओ ओ या या छान बरं नाव काय तुमची तुझं नाव काय माझं नाव हंसराज बापरे आणि तुझा रे जुगल हंसराज आणि बाबांचं नाव गुगल हंस राज गुगल हंसराज कसं काय रे ह्याच्या बापान याला जाम सर्च करून डाउनलोड केलाय नाही तर आम्ही विचार तुम्ही काही विचारा आज तर नोकरी गेलीच म्हणून काय म्हणाला दर मुलांनो आज मी तुमची तोंडी परीक्षा घेणार चालेल हा सगळ्यात पहिला प्रश्न एकदम सोपा विषय हा बाई गणित गणिताचा प्रश्न ह्याला विचारा ये जुगल एकवीस भागी सात किती एक पीचा पाडा बोलू एकवीसचा <laughs> मी मोठच पाठ करतो छोट करत वावा वाट बाळा एकवीस एकवीस जुने अ एक अक्वीस चौक अक्वीस पच एक सक अक्वीस सात अह एकवीस ए ऐ एक नौ अ एक तुझे आई सो भाई चाल लक्षा रही आकड़े नहीं रही आकड़ा बापला नहीं मी खरे बोलावे

पुढचा प्रश्न विचारा पुढचा प्रश्न एकदम सोपा विषय संस्कृत संस्कृताचा प्रश्न भाई संस्कृत मला विचारा माझी सगळी सुभाषित पाठ आहेत एखादं म्हणून दाखव बरं का नाही का अहम नमा मी नम वा वा काय वा

हो oh, हो तर संस्कृत प्रश्न राहिला तर मी आता एक संस्कृत मधला श्लोक सांगणार आहे त्याचा अर्थ समजून सांगायचा श्लोक असा आहे ज्योतिर्गमय म्हणजे काय सोमा ज्योतिर्गमय म्हणजे ज्योतिर्गमय म्हणजे तुम सो जा ज्योति की पास बसा काय बोलताय ती मुलं नोकरी खालाल नोकरी खालाल खाला का माझी मॅडम मुला थोडी उन्हाड आहेत प्रश्न इंग्रजीतला मी आता इंग्रजी वाक्य देणार आहे मराठी वाक्य देणार आहे इंग्रजीत करून सांगायचं वाक्य असं आहे त्याने त्याच काम केलं काम झालंय ना विषय सोडा ना भाई आणि समजा काम नसेल झालं तर साहेब बसले डायरेक्ट सांगा इथन बस उदाहरण आहे अच्छा त्याने त्याचं काम केलं त्यानं तिचं काम काय काय ऐक ना स्वतःच त्याने त्याचं काम केलं हे आता इंग्रजीत करायचं वाक्य त्याने त्याचं काम केलं ही ही हॅज डन हिज वर्क आणि मग तो करतच गेला करतच गेला करतच गेला दंड नाटना काय चाललंय काय चाललंय नोकरी घालवत तुम्ही तुम्ही इकडे या तुमची नोकरी जवळपास गेलीच आहे विचार इकडे पुढचा प्रश्न महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कुठलं माझ काय माझं घर भाई कसं काय माझ्या बापान, लाव बापान का एसी लावलाय बापान काय एसी लावलाय रे काही भाषा तसं नाही रे नॅचरली थंड एसी नाही लावता थंड महाबळेश्वर हे महाराष्ट्रातले थंड हवेचे ठिकाण आहे नशीब आल्यापासून पहिलं उत्तर बरोबर मिळाले व्हेरी गुड आता बाळा तू मला महाबळेश्वर ची काही वैशिष्ट्य सांग हा महाबळेश्वर मध्ये लोक खूप चाय पितात का कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना महाबलेश्वर मध्ये तुम्हाला जागोजागी शेकोट्या बघायला मिळतील कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे हा? महाबलेश्वर मध्ये रात्री झोपताना लोक पंखा लावत नाही कारण ते थंड सगळं विशेष अशी माहिती सांग काहीतरी बाळा ते थंड हवेचं ठिकाण आहे हे कळलं आम्हाला काही विशेष माहिती आहे का सांग पटकन हाय विशेष सांगू काय सांग महाबलेश्वर हे महाराष्ट्राचे उगम स्थान आहे नवीनच शोध लावला बाळा कस काय रे बेटा उगम स्थान महाबळेश्वर हे महाराष्ट्राचे उगमस्थान आहे कारण महाराष्ट्रात कुणाच भी लग्न हो नाईंटी पर्सेंट जोडपी आम्ही मुलं तिकडे जातात

मी ना तुम्हाला सगळ्यांना नपात करीन मी सांगू देते ही तुमची शाळा काय शिकवत आहे तुम्ही मुलांना हे बघा बाई मला काय माहित नाही मी इथं इथं मी शिक्षक मी शिक्षक आहे पण मी फुल टाइम नाही आहे मला पेमेंट नाही आहे शाळेला ग्रँड नाही काय करणार आम्ही आमचे अध्यक्ष आहे संस्थापकांना बोलत साहेब संस्थापक साहेब इकडे या जरा नमस्कार नमस्कार कसे मंडळी हसताय ना जरा आवाज कमी येतोय हसताय ना हसताय काय तुम्ही आमच्या पोरांना ओरडताय काय झाले ओरडायला पोरांना काय ओरडताय तुम्ही संस्था चालक आहात ना मी तुम्हीच ते बुचे मीच काय आणि काय हो तुमच्याबद्दल मी रिपोर्ट ऐकलाय तुमचा मुलगा शाळेत नापास झाल्यावर तुम्ही पेढे वाटले मग त्याच्यात काय पेढे वाटण्यासारखी गोष्ट होती मी वाटले नापास झाल्यावर कोण पेढे वाटत मला सांगा शाळेची संख्या वर्गात शंभरपूर शंभर पैकी सत्तर झाले मी पेडे वाटले का बहुमत त्याच्या बाजूनी आहे ना अरे लोकशाही आहे तुम्ही काय बोलू नाही शकत है? तुम्ही काय बोलताय सगळं आणि आता या रिपोर्ट मध्ये लिहिलंय की तुम्ही तुमच्या शाळेत प्राणायाम घेत नाही घेऊ शकत का प्राणायामानं माझी म्हातारी गेली काय प्राणा या म्हातारी गेली म्हणलं पोरांना टेन्शन नको मी शिकवत नाही काय आमची आजी आहे का नाही ती काय करायची ते सकाळ सकाळ बाबांचं लागतं का नाही ते बाबा शिकवतात श्वास घ्या श्वास सोडा ती तेच बघून करायची आम्ही नव्हतो घरात म्हातारी एकटी घरात बाबांनी सांगितलं टीव्हीवरती वरती आजी श्वास घ्या श्वास घेतला श्वास रोखून धरा श्वास रोखून धरला डोळे रो मिठा डोळे मिटले लाईट गेली दोन तासांनी लाईट घरात म्हातारी टाकत काय करायचं बोला आम्हाला सुट्टी होती ना सुट्टी गेली दो, गे ना त्याची सुट्टी दिली सर आज आहे का हाय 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 अजून हे बघा मला नाही तुमच्या एकंदर परिस्थितीवरती जरा संशय येतोय तुम्ही जरा काही बेसिक जनरल नॉलेज ची उत्तर द्या बेसिक आणि जनरल एकच ना त्यांचं काय नाही त्यांचं नॉलेज बेसिक आहे म्हणून ग मला सांगा की फोनचा शोध अमेरिकेने लावला सिम कार्डचा शोध भारताच्या भारतातल्या माणसाने कशाचा शोध लावला इंडियन लोकांनी मोबाईल मध्ये बॅटरीचा फिट बसत नसेल तर त्याला पुष्टा घालून कशी फिट करायची याचा शोध लावला करेक्ट काय पुष्टा घालून कशी बॅटरी सेट करायची बरोबर बरोबर हा पुष्टा, पुष्टा नाही का पुष्ट माहिती ना पुचं पान नसतं का नसत काय तुम्ही आमच्या फोरानवर सतत ओरडताय माझ्या दोन तीन प्रश्नांची उत्तर देऊ शकता का जाता जाता तुम्हाला माहिती आहे ना मी कोण आहे तुम्हाला माहित नाही तुम्ही रोज किट करता मी आज नवीन आहे तुमच्यात बाबा तुम्ही प्रश्न विचारा माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या ट्राफिक हवालदार सिग्नल वरती उभा एक ट्रक ड्रायव्हर रॉंग साईडने त्याच्याकडे येतोय तरी सुद्धा ट्रॅफिक हवालदार त्याला अटक करत नाही बोला का त्याच्या ओळखीचा असेल किंवा वशिला वगैरे नाही नाही ट्रक ड्रायव्हर चालत येतोय ट्रक पार्क केलाय बाजूला हे तुमचं नॉलेज मला सांगा चार हाऊस आहेत तुमच्या आजूबाजूला तुमच्या डाव्या हाताला रेड हाऊस आहे ओके राईट हाताला येलो हाऊस आहे मागच्या हाताला तुमच्या ब्लॅक हाऊस आहे व्हाइट हाऊस कुठे सांगा रेड येलो समोरच्या बाजूला अमेरिकेत हे तुमचं नॉलेज एक मिनिट एक मिनिट एक मिनिट व्हाईट हाऊस जर अमेरिकेत असेल तर मग समोर काय आहे प्रेक्षक वा त्यांची हाऊस आपण भागवतो एवढं कसं तुमच्या लक्षात येत नाही शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या तुम्हाला जीव वाचवायचा समोर तीन दरवाजे आहेत एका दरवाज्यामध्ये तुम्ही दरवाजा उघडला आग आहे दुसरा दरवाजा उघडला शंभर साप आहेत तिसरा दरवाजा उघडला आतमध्ये दोन वर्षापासून भुकेला शिव बसलेला आहे कुठल्या दरवाज्यात जाणार मी कुठल्याच दरवाज्यात जाणार नाही माझ्या जीवाला धोका आहे तिन्ही दरवाजात जा अहो कसं काय तिकडे दोन वर्ष न जेवलेला वाघ आहे तो खाईल ना मला अहो वर्ष तो जेवले तो जेवलेला नाही मेला असेल आता हे <laughs> तुमचं बेसिक नॉलेज मॅडम आणि सतत तुम्ही माझ्या पोरांना बोलताय तुम्ही पोरांना बोलताय काय म्हणताय मग मी त्यांना एकाही प्रश्नाचं उत्तर देता आलेलं नाहीये पायथा गरजचा सिद्धांत न्यूटनचा सिद्धांत काही आलेला नाहीये त्यांना काही येत नाही पण एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली का ही मराठी शाळा आहे आमची मराठी शाळा असून सुद्धा शंभर टक्के हजेरी या शाळेमध्ये हे तुम्ही बघितलेलं आहे का मॅडम माझं आवडते मनापासून शाळा आणि पोरं घरात काय उपयोग आहे त्याचा हसत खेळत शिक्षण नुसतं म्हणायचं नसतं तर देता पण आलं पाहिजे ते आम्ही देतोय